मित्रांनो, असे पाच संकेत जे सांगतात की समोरची व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते आहे. मित्रांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का, अचानक तुमच्या जवळचा व्यक्ती तुमच्याबरोबर विचित्र वागायला लागली किंवा तुम्हाला इग्नोर करायला लागली? त्याचे दोन अर्थ असू शकतात. एक तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम चालू असतील म्हणून ती तशी वागते, किंवा मग सरळ सरळ ती व्यक्ती तुमच्यावर जळते किंवा तुमचा मत्सर करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे संकेत सांगणार आहे, जर तुम्हाला यात पाचपैकी कोणताही अनुभव आला तर शक्यता आहे की समोरची व्यक्ती तुमचा मत्सर करत आहे किंवा तुमच्यावर जळत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला सावध करणार आहे, त्यामुळे कृपया शेवटपर्यंत बघा. पहिला संकेत आहे, समोरची व्यक्ती सतत तुम्हाला पाण्यात बघते. तुम्हाला असं कधी अनुभव आला आहे का की तुम्ही एकदम उत्साहाने समोरच्याला तुमची चांगली बातमी सांगितली, पण समोरच्याने नकारात्मक प्रतिक्रिया देऊन फेटाळून लावली? जसे की तुम्ही तुमच्या मित्राला सांगितले की तुम्हाला प्रमोशन मिळाले, ज्याचे तुम्ही अनेक वर्ष वाट बघत होता, पण तुमचा मित्र तुमची स्तुती करण्याऐवजी, तुमच्या मेहनतीचे कौतुक करण्याऐवजी तो म्हणतो, तुला प्रमोशन तुझ्या बॉसमुळे मिळाले कारण तो चांगला आहे, किंवा सगळ्यांनाच प्रमोशन मिळाले म्हणून तुलासुद्धा मिळाले. जेव्हा अशा नकारात्मक प्रतिक्रिया तुम्हाला समोरच्याकडून वारंवार येत असतील तर समजून जा समोरचा तुमचा मत्सर करत आहे. अशा प्रकारच्या व्यक्तींना तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी ते काही ना काही त्याच्यामध्ये त्रुटी काढतील, त्यामुळे तुम्हाला खजील वाटेल, अपराधी वाटेल. दुसरा संकेत आहे, ते तुमचा निर्णय चुकीचा आहे हे सिद्ध करतात. जळणाऱ्या व्यक्तींना सवय असते की ते तुमचा प्रत्येक निर्णय चुकीचा कसा आहे हे सिद्ध करतात, कारण त्यांना तुमची प्रगती पाहवत नाही. त्यांना माहीत असते तुम्ही जो निर्णय घेतला आहे त्याने तुमची प्रगती होणार आहे, तुम्ही यशस्वी होणार आहात, परंतु तुमचा निर्णय चुकीचा कसा आहे हे सिद्ध करून तुमचे ते खच्चीकरण करतात, तुमचा आत्मविश्वास कमी करायला पाहतात. त्यांच्या स्वतःमध्ये तर काही निर्णय क्षमता नसते, पण मग तुम्हालासुद्धा पुढे जाऊ देत नाहीत. अशा वेळेस आपला आत्मविश्वास डगमगून न देता स्वतःवर विश्वास ठेवा. समोरच्याच्या बोलण्याचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नका आणि तुम्ही घेतलेला निर्णय अंमलात आणा. तिसरा संकेत आहे, तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडल्यावर ते तुम्हाला टाळतात. मित्रांनो, तुम्हाला असं कधी अनुभव आला आहे का की तुम्ही तुमच्या मित्राला किंवा कोणत्याही जवळच्या व्यक्तीला तुम्ही एखादी आनंदाची बातमी सांगितली, पण समोरच्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही आणि ही चांगली बातमी ऐकल्यानंतर तो काही दिवस किंवा काही महिने अचानक गायब झाला? याचे कारण म्हणजे समोरच्याला तुमचे यश पाहवले नाही किंवा त्याला तुमच्याबरोबर सेलिब्रेट करावेसे वाटले नाही.
अशा वेळेस आपल्याला वाटते आपले काही चुकले का, पण वास्तवमध्ये समोरच्यामध्ये असुरक्षिततेची भावना असल्यामुळे त्याच्या मनात आपल्याबद्दल मत्सर निर्माण होतो आणि तो आपल्याला टाळायचा प्रयत्न करतो. चौथी आहे, ते तुमच्यापेक्षा कसे भारी आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तिथे काय होते, जेव्हा तुम्ही समोरच्याला तुमच्याबद्दल काही सांगता, समोरचा तीच गोष्ट मालमसाला लावून मोठी करून सांगतो की तुम्ही म्हणता माझ्याकडे अमुक अमुक कंपनीचा मोबाईल आहे, समोरचा म्हणतो माझ्याकडे तर त्याच्यापेक्षा भारी मोबाईल आहे किंवा मी ह्याच्यापेक्षा भारी मोबाईल लवकरच घेणार आहे. तुम्ही म्हणता मी इकडे तिकडे फिरून आलो, तर ते म्हणतात आम्ही तर फॉरेनला फिरायला गेलो होतो. सांगायचा मुद्दा, ते सतत तुमच्यापेक्षा काही भारी आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यामध्ये एक प्रकारची भीती असते की तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे तर जात नाही ना, किंवा त्यांच्यापेक्षा जास्त प्रगती तर करत नाही ना. पाचवा संकेत आहे, तुम्हाला अपयश आले की त्यांना आनंद होतो, कारण अशा लोकांची तुमच्यावर सातत्याने नजर असते. ते तुमच्या प्रत्येक WhatsApp status, Facebook post, Instagram post बघत असतात आणि जेव्हा कधी चुकून एखादी वाईट घटना किंवा प्रसंग तुमच्या आयुष्यात घडतो त्यांना खूप आनंद होतो. ते खोटे खोटे सांगून ते दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण आतून ते कमालीचे खुश असतात. ते कधीच तुम्हाला मदतीचा हात देणार नाही किंवा तुम्हाला धीर देणार नाही. मित्रांनो, हे होते पाच प्रकारचे असे संकेत जे तुम्हाला तुमच्या जळणाऱ्या मत्सर करणाऱ्या लोकांपासून सावध करतील.